बऱ्याचदा तेलात शंकरपाळी टाकल्याच्या नंतर विरघळते किंवा तेल जास्त पिते आणि तेलातून बाहेर काढल्याच्या नंतर तिला तेल जास्त राहते आणि ती खाल्ल्यानंतर घसा पकडते. तेलात विरघळू नये किंवा खाल्ल्यानंतर घसा पकडू नये आणि भरपूर अशा टिप्स तुम्हाला मी देऊन हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि एकदम अशा खमंग खुसखुशीत शंकरपाळ्या झालेल्या आहेत. तर हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक किलोच्या प्रमाणामध्ये मैद्याची शंकरपाळी खुसखुशीत, कमी तेलकट, तेलात न विरघळता कशी बनवायची ते ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेलघंटासुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या दिवाळीच्या अशाच फराळाच्या नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. चला वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, इथे मी शंकरपाळी बनवण्यासाठी एक किलो मैदा चाळून घेतलेला आहे. आज आपण एक किलोच्या प्रमाणामध्ये शंकरपाळी बनवणार आहोत ना, त्यामुळे तर याचं साहित्य पाहू. एक किलो मैद्यासाठी मी इथं पावशेर साखर घेतलेली आहे, पाव किलो तूप घेतलेलं आहे पहा, आणि पावशेर दूध लागणार आहे आणि चिमूटभर थोडंसं मीठ लागणार आहे. आता एवढ्या प्रमाणामध्येच आपल्याला खुसखुशीत मस्त अशी शंकरपाळी बनवायची आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. आता मैदा चाळून घेतल्यामुळे मी हा मैदा साईडला ठेवून घेते. आता सगळ्यात अगोदर आपल्याला एका गॅसवरती पातेलं ठेवून घ्यायचं आहे अशा प्रकारे, आणि पावशेरचाच हा कप आहे पहा. तर पावशेर मी दूध घेतलेलं आहे ना, दूध फक्त आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि दूध गरम झालं की त्यामध्ये साखर जी आहे ना आपण घेतलेली ती विरघळून घ्यायची आहे. तुम्ही जर पिठी साखर वापरणार असाल तर तुम्ही पिठी साखरसुद्धा वापरू शकता, फक्त पावशेर घ्या. इथे मी मोठी साखर घेतलेली आहे म्हणून मी दुधामध्ये विरघळून घेणार आहे. पिठी साखर जरी घेतली तरी पण आपल्या दुधामध्येच विरघळून घ्यायची आहे. दूध आता छान तापून घेऊ. तोपर्यंत दूध तापतंय तोपर्यंत मी एक दुसरं पातेलं घेतलेलं आहे पहा, त्यामध्ये हे जे तूप घेतलेलं आहे ना ते आपण वितळून घेऊ. हे पहा, मी एका गॅसवरती दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या गॅसवरती तूप चांगलं आपल्याला तुपाचं मोहन मैद्याला द्यायचं आहे ना, त्यामुळे कडकडीत तूप असं धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. आता दूध तापलेलं आहे, त्यामध्ये आता आपल्याला साखर घालून घ्यायची आहे आणि फक्त साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. साखरेचा पाक वगैरे अजिबात आपल्याला करायचा नाही. या दुधामध्ये फक्त साखर विरघळली की गॅस दुधाचा बंद करून घ्यायचा. आता तूप चांगलं कडकडीत गरम होतंय तोपर्यंत आपण मैद्यामध्ये चिमूटभर घेतलेले मीठ जे आहे ना ते घालून घेऊ. मिठामुळे शंकरपाळ्यांना ना अजून जास्त छान अशी टेस्ट येते पहा.
साखर अशी एकदा हलवून घ्यायची. साखर पटकन दुधामध्ये विरघळली जाते, गरम दुधामध्ये. साखर विरघळली की गॅस बंद करून घ्यायचा. आता तुपाचं मोहन सुद्धा आपल्याला असं कडकडीत धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. पाहू शकता आपल्या दुधामधली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपण हा गॅस बंद करून घेऊ आणि तूप चांगलं कडकडीत गरम करून घेऊ. पाहू शकता आपलं तूपसुद्धा छान असं गरम झालेलं आहे आणि या कडकडीत तुपाचं मोहन या मैद्यावरती आपल्याला असं घालून घ्यायचं आहे. पहा, धूर निघेपर्यंत मी हे तूप गरम करून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्या शंकरपाळ्यात ना एकदम मस्त अशा खुसखुशीत होतात. आता तूप फार गरम आहे त्यामुळे हात अजिबात ह्या पिठाला लावायचा नाही, असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं हाताला सोसल असं झालं की हाताने चांगलं हे तूप आहे ना मैद्याला चोळून चोळून घ्यायचं. म्हणजे प्रत्येक मैद्याच्या कणाला आहे ना हे तूप लागलं जातं आणि पूर्ण सगळा मैदा खुसखुशीत असा हलका फुलका होतो आणि त्यामुळेच आपल्या शंकरपाळ्या ना मस्त अशा खुसखुशीत होतात. आता आपण दूध वापरणार आहे ना मळण्यासाठी साखरेचं, तर हे दूध आपल्याला गरम दुधामध्ये न मळता एकदम थंड दूध करून घ्यायचं आणि त्या थंड दुधामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. आता आपलं दूध थंड होतंय तोपर्यंत मी तूप टाकून घेतलेला मैदा आहे ना चांगला असा हाताने चोळून चोळून घेणार आहे. पहा, म्हणजे तूप सगळ्या प्रत्येक कणाला लागल्या जातं. हे पहा, मी सर्व मैद्याला आहे ना तूप असं चोळून चोळून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्या मैद्याचा आहे ना मुटका होतोय. म्हणजे समजायचं की आपल्या मैद्याला आहे ना व्यवस्थित असं तुपाचं मोहन पोहोचलेलं आहे. तुम्ही यापेक्षा जास्त तूप अजिबात वापरू नका, नाहीतर मग शंकरपाळे तळण्याच्या वेळेस आहे ना आपल्या तेलामध्ये विरघळू शकतात. आणि एवढ्याशा शंकरपाळ्या खाल्ल्या ना दुसऱ्या दिवशी लगेच घसा पकडतो. त्याचं कारण हेच आहे, तूप जर जास्त झालं ना तर आपलं शंकरपाळ्या तेलामध्ये विरघळू शकतात किंवा घसासुद्धा पकडतात. आता पूर्ण तुपाचं मोहन चोळून झालेलं आहे. आता आपण दूध थंड करून घेऊ आणि मळण्यासाठी घेऊ. हे पहा, आता आपलं दूध आहे ना मी सर्व असं थंड करून घेतलेलं आहे, साखर घातलेलं एकदम थंड करून घ्यायचं आणि थोडं थोडं करत, एकदमच आपल्याला ओतून नाही घ्यायचं, थोडं थोडं करत हा मैद्याचं पीठ आहे ना शंकरपाळ्याचं, आपल्याला या पिठाचा आहे ना असा घट्टसर असा गोळा करून घ्यायचा. पहा, आणि एक किलोचं पीठ मळतोय तर भांडं मोठंच घ्यायचं, म्हणजे आपल्याला व्यवस्थित असं मळता येतं. आणि पीठ मळण्यासाठी भांडं जर मोठं घेतलं ना तर मग असं साईडने पीठ वगैरे सांडत नाही आणि खूप जास्त पसारा होत नाही किंवा राडा होत नाही.
आता असंच मी ना थोडं थोडं करून या दुधामध्येच आपल्याला ना सर्व पीठ मळून घ्यायचं. आता ह्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला किती दूध लागलं ते मी नंतर सांगते. आता घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. पाहू शकता मी इथे अशा पद्धतीने गोळा बनवून घेतलेला आहे. पहा, घट्टसर असा, पातळ मळायचा नाही, घट्टच मळायचा आणि जास्त असा कणकेसारखा चुरून चुरून नाही घ्यायचा, अलगद असा मळायचा, म्हणजे आपल्या शंकरपाळ्यांना लेअर खूप छान पडतात. तर एवढा गोळा मळण्यासाठी एक किलोचा मला पावशेर दूध जे आपण साखरेचं केलं होतं ना तेवढ्या दुधामध्येच तो गोळा मळून झालेला आहे. तुम्हाला जर थोडासा दूध लागलं तर तुम्ही नॉर्मल दूध घेऊन मळू शकता किंवा पाण्यात हात घेतला तरी पण चालेल. अशा पद्धतीने गोळा मळा. आता आपण शंकरपाळ्या बनवायला घेऊ. तर मी इथे पोळपाट लाटणंसुद्धा घेतलेलं आहे. पहा, आता ह्याच पिठाचा आपल्याला एक मोठा असा चपातीपेक्षा गोळा तोडून घ्यायचा आणि करून घ्यायचा. हे पहा, मी अशा पद्धतीने गोळा करून घेतलेला आहे. आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पाहू शकता मी चपातीला आपण तेल लावण्यासाठी कसं लाटतो अगदी त्या पद्धतीने असं लाटून घेतलेली आहे. पहा, छोटीशी अशी पोळी. आता आपल्याला अशी दुमड मारायची आहे या पोळीची. हे पहा, अशा पद्धतीने इकडून हे असं दुमडलं की ह्याचं टोक इकडं याला चिटकवायचं, हे असं फिरवायचं, लक्ष देऊन पहा. आणि ह्याची एक घडी अशी मारायची आणि दुसरी घडी अशी मारायची. पहा, आणि आपल्याला आता चौकोनी शेपमध्ये असंच लाटून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या शंकरपाळ्यांना ना भरपूर अशा लेयर सुटतात पहा, आणि एकदम खुसखुशीत अशा होतात. तर आता मी ना असंच लाटून घेते. लाटायला अजिबात त्रास होत नाही, पीठ एकदम सैल असं जाते, म्हणजे एकदम छान मळलं गेलेलं आहे. अशाच पद्धतीने मळा. आता अशीच मी ना जाडसर अशी पोळी याची लाटून घेणार आहे. पाहू शकता मी इथे एवढ्या जाडीची पोळी लाटलेली आहे. पहा, शंकरपाळ्या बनवण्यासाठी थोडीशी जाडच लाटायची. आणि आता याच्या आपल्याला साईडच्या ज्या कडा आहेत ना ते कट करून घ्यायच्या. या चिरलेल्या ज्या कडा आहेत ना ते कट करायच्या अशा पद्धतीने. शंकरपाळ्या कापण्यासाठी आपल्याला अजिबात कात्रीच्या चमच्याचा वापर करायचा नाही, जो आपण करंजासाठी वापरतो तो. आत्ता चाकूचाच वापर करायचा. आणि हे पहा, अशा पद्धतीने एकदम मस्त अशा शंकरपाळ्या लाईन वाढून मस्त कापून घ्यायच्या. तुम्हाला जेवढ्या आकाराच्या पाहिजे ना तेवढ्या तुम्ही आकार देऊन ह्याला कापून घेऊ शकता. आता अशा शंकरपाळ्या मी सगळ्या कापून घेणार आहे. हे पहा, मी इथं अशा चौकोनी आकारामध्ये शंकरपाळ्या कट करून अशा सुट्ट्या करून घेतलेल्या आहेत. पहा, आपल्या शंकरपाळ्यांना आत्ताच लेअर छान असे दिसत आहेत. आता तळण्यासाठी घेऊ. तर गॅसवरती मी कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपल्याला जास्त असं कडकडीत गरम करून नाही घ्यायचं, मध्यम असं गरम करून घ्यायचं. आणि तेल तापले का नाही त्यासाठी मी इथे एक शंकरपाळी तेलामध्ये सोडून घेतलेली आहे. पहा, असं तेल आपल्याला मध्यम असं तापून घ्यायचं. आता एक मिनिटभर थांबू आणि झाऱ्यावरती पहा मी अशा शंकरपाळ्या हाताने भरून घेणार आहे. आता तुम्हाला किती शंकरपाळ्या बनवायच्या ना त्याच्यानुसार तुम्ही शंकरपाळ्याला तेल तळण्यासाठी घ्या. तेल जर कमी घेतलं तर शंकरपाळ्या तेलामध्ये विरघळू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे शंकरपाळ्या जर तुम्ही भरपूर एकदाच एका घाण्यामध्ये जर घातल्या तर शंकरपाळ्याला गर्दी होऊन शंकरपाळ्या तरीसुद्धा तेलामध्ये विरघळू शकतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही शंकरपाळ्या टाकल्याच्या नंतर शंकरपाळ्यांना एक मिनिटभर झाऱ्या अजिबात लावायचा नाही. शंकरपाळ्या चांगल्याच तेलामध्ये सेट होऊन द्यायच्या एक मिनिटभर आणि नंतर आपण झाऱ्याने हलवणार आहोत. आता एक मिनिटभर मी अशा शंकरपाळ्या सेट होऊन देते. हे पहा आता आपला एक मिनिट झालेला आहे आणि शंकरपाळ्यांना ना असं झाऱ्यामध्ये घालायचं आणि असं गोल गोल फिरून घ्यायचं, म्हणजे खालच्या वरच्या अंगाने व्यवस्थित अशा शंकरपाळ्या मस्त आपल्याला ब्राऊन रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. आणि जास्त पण असं हलवायचं नाही, नाहीतर शंकरपाळ्यांना तेलामध्ये सुद्धा विरघळतात. आणि आपल्याला मीडियम गॅसवरती शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. पहा जर आपण मोठ्या गॅसवरती तळल्या तर शंकरपाळ्या पटकन शंकरपाळ्यांना ना वरती असा कलर येतो आणि आतून तशाच कच्च्या राहतात. आता अशा शंकरपाळ्या मस्त मी ब्राऊन रंगावर बदामी रंगावर मस्त अशा खरपूस तळून घेणार आहे. तुम्हाला दिसत असेल पहा आपल्या शंकरपाळ्यांना ना मस्त असे लेअर आलेले आहेत. पहा किती छान शंकरपाळ्या झालेल्या आहेत आणि एक सुद्धा आपली शंकरपाळी तेलामध्ये विरघळलेली नाही. या पद्धतीने मी तुम्हाला जशा टिप्स सांगितल्या, जसं पीठ मळलं ना तसं तुम्ही मळून घ्या. एकदम मस्त खुसखुशीत शंकरपाळ्या आपल्या तयार होतात. आणि या दिवाळीला तुम्ही ह्या शंकरपाळ्या करून पहा. नेहमी तुम्ही अशा शंकरपाळ्या बनवताल याची मला खात्री आहे. पाहू शकता आपल्या शंकरपाळ्यांना मस्त असा कलर आलेला आहे. पहा असा अशाच कलरवरती व्यवस्थित अशा मस्त तळून घ्यायच्या आणि अशा झाऱ्यांनी निथळून आहे ना अशा ताटामध्ये काढून घ्यायच्या. पहा एकदम मस्त अशा तळल्या जातात. कमी गॅसवर तळल्या ना की शंकरपाळी आतपर्यंत तळली जाते आणि एकदम मस्त अशी खुसखुशीतसुद्धा बनते. पाहू शकता शंकरपाळ्यांना मस्त असे लेअर आलेले आहेत. खूप गरम आहे, तुम्हाला नंतर मी दाखवते. आता दुसरीसुद्धा बॅच आपण अशाच पद्धतीने तळून घेऊ. जेवढ्या तेलात मावतात ना तेवढ्या शंकरपाळ्या टाकून तळून घ्या. तर मीडियम गॅसवरच आपल्याला शंकरपाळ्या ह्या सगळ्या तळून घ्यायच्यात. आता अशा पद्धतीनेच मी सगळ्या शंकरपाळ्या लाटून तळून घेणार आहे सर्व. हे पहा दुसरी पण बॅच मी तळण्यासाठी टाकलेली आहे. आता ही बॅच तळती तोपर्यंत मी तुम्हाला दुसरी एक ट्रिक सांगते, अजून एक लेअर येण्यासाठी. इथे मी अशी चपातीसारखी पोळी थोडीशी जाड लाटून घेतलेली आहे पहा. आणि ती आपल्याला आपण चपातीला जशी घडी मारतो ना, ही दुसरी पद्धत आहे बरं का. तुम्हाला जी सोपी वाटेल ना ती तुम्ही करा. अशी चपातीला आपण कशी चार पदरी घडी मारतो अगदी त्या पद्धतीने घडी मारायची आणि ही पोळी लाटून घ्यायची. जास्त पातळ पण नाही लाटायची, मीडियम मीडियम अशी लाटायची आणि शंकरपाळ्या कापून घ्यायच्या. अशा पद्धतीनेच आपण सगळ्या शंकरपाळ्या लाटून कापून तळून घेणार आहोत. चला आता असंच करू. इथे पहा आपल्या सर्व शंकरपाळ्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि एक किलोच्या प्रमाणामध्ये एवढं ताट भरून शंकरपाळ्या होतात. तुम्ही पण नक्की जशा मी पीठ मळले तर पीठ मळण्यापासून ते तळेपर्यंत मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ शेअर केलेला आहे. छोट्या छोट्या टिप सांगितलेल्या आहेत. तुम्ही जर माझ्या टिप फॉलो करून जर शंकरपाळ्या बनवल्या ना तर अगदी अशाच बनणार आहेत आणि खूप खुसखुशीत झालेल्या आहेत, पाहू शकता. आणि आपल्या शंकरपाळ्याला ना लेअरसुद्धा खूप आलेले आहेत पहा. एकदम मस्त अशी शंकरपाळी फुललेली आहे, अगदी खारीसारखी पहा. तुम्ही जर अशी शंकरपाळी बनवली ना तर खूप भारी बनते आणि तितकीच खुसखुशीतसुद्धा बनते पहा. हातावर अशी चोळली की लगेचच तिचा भुगा होतोय, म्हणजे एकदम मस्त अशी खुसखुशीत शंकरपाळी आपली झालेली आहे. तुम्ही पण या दिवाळीला अशी शंकरपाळी करून पहा. आणि अशी शंकरपाळी जर बनवली तर मुलं आवडीने खातात याची मी तुम्हाला खात्री देते, कारण ही शंकरपाळीच तशी इतकी मस्त खुसखुशीत आणि देखणीसुद्धा झालेली आहे पहा. तिला कलरसुद्धा तितकाच सुंदर आलेला आहे आणि बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी ही शंकरपाळी झालेली आहे. तुम्ही पण या दिवाळीला नक्की बनवा. अशाच एका दिवाळीच्या रेसिपीसोबत भेटणार आहे मी तुम्हाला. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.